नमस्कार. तर हे बघा यांचं काय चाललंय दुपारचं खेळ. तर इकडं पिलूने माझ्याकडून ना हे घेतलंय बघा, टोमॅटो घेतलाय, दोडका घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, इथं पीठ घेतलंय, पिठाचे गोळे केल्यात, इथं बडीशेप पण आणली तिने. आता थांबा तिला फटके देते. सगळं खायच्या वस्तू घेऊन आली सगळं. आ
मी तर काय घेऊन आली बनवणार नाही.
का
बडीशेपचं काहीतरी बनवणार नाही.
काय ते खायची वस्तू कोण आणतं का खेळायला? आ आ काय केलंय, काय काय केलंय?
मी त्याचं गटजुडं बनवणार नाही.
आ काय तसं नकोही करू, चिकट चिकट होईल त्याचं, पाणी होईल पाणी होईल, तसं नको करू. तर हे हा का हिने पण इकडं असा पोशाख चढवलाय. कोणता लुक केलाय बाळा, कोणता लुक आज शनिवार?
सुंदरी सुंदरी.
सुंदरी लुक
हा
दिसत नाही ना सुंदरीचा लुक. हा दिसला दिसला. कोणता लुक? हां थांब, कोणता लुक आहे?
सुंदरी
सुंदरी लुक. अरे पण तुझा चेहरा दिसत नाही ना सुंदरीचा. तुझा कोणता लुक? काय बनवते काय पण नासधूस आहे बाबो. आता बडीशेप तिने त्यातच टाकली, आता काय वैताग आहे का नाही? किती बडीशेप आहे बघ बरं. आ किती बडीशेप आहे काय अगं पिलो, किती नाश करणार आहेस तू? आ तू आणली असेल बडीशेप आहे ना, तिला दिली असेल बरोबर ना?
सांडलं,
पटकन गोळा कर, पटकन गोळा कर, एक एक सगळं गोळा करायचं, अजिबात खाली सांडायचं नाही, बाळ गिळतं ते सगळं.
तिने सांडलं.
बघ ना तिला बाहेर जा म्हटलं खेळायला गॅलरी, तर ती जात पण नाही बाहेर. जा भर, जा भर सगळं. तू सांडले ना तूच भरायचं सगळं, एक एक भर आणि गॅलरीत खेळ.
ती ऐकलं नाही, एक धक्का लावला होता ना क्लासला गेलो ऐकणार ना.
भर सगळं पटकन भर. चल चाय बिस्किट बनवायचं आहे ना.
मला भूक लागली.
जेवते का? जेवण करते?
नाही बनव, तो भर पहिला, आपण दोघं भरूया.
बरं तू भर ना, मला मी सकाळपासून काम केलं ना, सांग बरं काय काय काम केलं? आ काय काय काम केलं?
तू चहा बिस्किट बनव, ती तिचं काम करेल, मी माझं काम करते.
थांब ना, तिचं आधी भरू दे, आधी भरू दे, ती परत भरणार नाही. इथं थांबून भरू दे, ती परत भरायची नाही. मग अशी करून आपल्या दोघीला भरलं भरलं करेन आणि ती भरणार नाही. अ बघ अशी बघते, अ अशी बघ अशी बघते. मग नाही भरल्यावर काय करायचं? तू भरणार आहेस का? भर नाही ना, मग तिला भरू दे, तिच्याकडून भरून.
तिने सांडलं, तिने भरायचं.
आ काय काय
पागल कुणीकडे?
काय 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 झालं?
तुला पागल म्हणली.
कोणाला?
तुला
पिलू मामाला पागल बोलली?
नाही, फुकलीला बोलली.
तुला म्हणली ना ग, माझं नाव सांगते.
मी भांडलंच ना तिला.
मग कोण भांडतंय? मी पिलू मी भांडले का? आ अरे बोल ना, कोण भांडलंय? कचरा कचरा खाऊ नको, गप ना गप ना.
मी नाही केलं.
काय नाही केलं तर हा लुक कशासाठी केलाय? हातात अंगठी, बांगड्या, आ डोक्याला टावेल, बेल्ट, हा साडी, कोणता लुक सुंदर आहे.
हा.
भरू लागणार, भरू लागणार. पिलूला कधी यायचं भराय? बघ किती हळूहळू भरते बघ. तू पटपट भरू लाग ना बाळा. आ
तिने सांडलंय ना.
अरे तिने सांडलं, आता ती बाहेर गॅलरीत खेळणार आहे, मग नाही सांडणार ते, हाय ना ग पिलू? हा बघ, जा तिला गॅलरीत घेऊ लागेल सामान. तिचा गॅस आणि हे भाजी, अजून हे चमच्याचे भांडे.
तिने सांडलंय ना.
हे तू मदत कर ना तिला, तू मदत कर ना, तू मदत कर, तू मदत कर, तू मदत कर, तू मदत कर. हाय ना ग पिलू? पिलू तू पण मदत करते का नाही? पिलू पण करते ना मदत सगळ्यांना? आ पिलू परत तिला मदत नाही करायची हा, तुला मदत करत नाही ते. हा
तिने सांडलंय हा ना.
तर आद्याचं काय चाललंय? हा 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 आद्या कसं? Bye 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 bye, tata tata, bye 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 bye, tata tata, bye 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 bye. आता तिला काय करते, काय करते तिला, काय काय आता तिला काय डॉक्टर आहे, चेक करते.
अरे नाही.
अरे नको नको, तिला नाही आवडत, राहू दे राहू दे, तिला नको करू ना ग.
अरे आवडून डॉक्टर डॉक्टर नाही.
जो तो तो आद्या मरडेला. अरे काय आहे तसं आहे गदडे.
नाही बघ, नाही चौदाशे बारा.
भरलं का? किती वेळ लागेल बरं अजून?
चौदाशे बारा.
आ
चौदाशे बारा झाले. बापरे बापरे.
आता काय तोंडाला लागते का मग?
नाही.
तो खाते का भरते? काय चाललंय नेमकं?
ती भाकरी खातीये.
होय बाळा, झालं का सगळं? भर पटकन पाला सगळा, आद्या खाईल परत ना मग. लय वेळ लागतो बाबा पिलूला भरायला. आता ही कधी न्यायचं गॅलरीत? किती वेळ लागेल न्यायला गॅलरीत? आ किती वेळ लागेल? एक तास का दोन तास? बोल.
पण मदत कर.
मी मदत करते, मी तुला खाऊ बनवते ना, मदत करते ना मम्मा. तर तुला सगळं काम मम्माच करते ना. कोण करतं तुझं काम सगळं?
मी.
हां, आंघोळ कोण घालतं?
मी.
बघ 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 कशी करते बघ. बघ पिलो, आणू बघ कशी करते पिलो. रोज आंघोळ मी घालते का नाही? आणू तुला कोण घालतं आंघोळ?
मम्मी.
कोण?
मम्मी.
हम्म. आता तुला कोण, तुला आंघोळ कोण घालतं? कोण घालतं? कोण घालतं? मम्मा घालते ना?
असं म्हणजे कोणच नाही बघ मम्मा, असं म्हणजे मम्मा, असं म्हणजे कोणच नाही.
हो. हो आ.
अरे
हम्म.
असं म्हणजे कोणच नाही.
हा, बरोबर बरोबर.
हे पिल्लू कुठं?
तो तिने लॅपटॉप अ तसं करू नको, थांब, चटई बाहेर टाकायला लागेल, थांब. आणू दे ना तिला, लॅपटॉप चालू करून दे.
अरे ते लॅपटॉप चालू नाही.
दे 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 चालू करून. राहू दे राहू दे, मी बाहेर टा झकट झटकते ते, राहू दे राहू दे, बाहेर झटकते, राहू दे. तुम्हाला काम वाढवलंच ना. चल बाय बाय कर आता, चल.
Bye bye. हे बघ.
बाय बाय. अरे बाय बाय आद्या, बाय बाय.
नाही होत.